Hi friend, welcome to my channel. तर आता आम्ही आलो आहोत पद्मावती टेम्पलला. अ, तिरुपतीपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे हे पद्मावती मंदिर. तर हे बघा, आता आपल्याला आतमध्ये दर्शनासाठी जायचं आहे. तर इथे आपल्याला चप्पल वगैरे सोडायला सगळी स्टँड वगैरे आहेत तिथे. बाहेर चप्पल सोडून हे ह्या ठिकाणी चप्पल सोडायचं आहे. हे असेच कोणी कुठे ठेवलेले आहेत. तिथे दिसत आहे बॅक साईडला. तर मोबाईल, पर्स सगळं तिथं देऊन आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे इथनं आतमध्ये जाण्यासाठी लाईन आहे. तर आता आम्ही जात आहो आतमध्ये. तर आतमध्ये असं कळालं की इथे पण पास आहेत, पन्नास रुपयाचा, शंभर रुपयाचा, दोनशे रुपयाचा असे पास आहेत. पास काढून तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि तिथे पलीकडं पण अशी लाईन लागलेली आहे, ते नंतर दाखवते मी बाहेर आल्याच्यानंतर. हे बघा, इथं हे दिसत आहे ना, तिथं बोर्ड आहे, त्याच्यावर दिलेली आहे माहिती कसं आहे पासचं. चला तर आता आम्ही आज आतमध्ये जातो आहे, <clears throat> कारण की आतमध्ये काय मोबाईल अलाउड आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे व्हिडिओ काही दाखवता येणार नाही आहे. तर तुम्ही ऑटोनेसुद्धा इथे येऊ शकता. ऑटोने तुम्हाला दीडशे रुपये घेतात, पण बसने जालात तुम्हाला श्रीनिवासपासून बस आहे, वीस रुपयामध्ये तुम्ही पद्मावती टेम्पलला येऊ शकता. शक्यतो तर तुम्ही बसचाच प्रवास करा. ऑटोवाले खूप आपल्याकडून पैसे घेतात, आपल्याला माहीत नसतं काय नाही, त्यामुळे. तर हे बघा, पूर्ण माहिती दिसत आहे इथं तुम्हाला. असं म्हणतात की बालाजीचं दर्शन घेतल्याच्या नंतर महालक्ष्मीचं आणि पद्मावती देवीचं दर्शन घेतलंच पाहिजे, कंपल्सरी आहे. हे पण तिथलं खूप प्रसिद्ध मंदिर आहे, इथे जायलाच पाहिजे या मंदिरात, तेव्हाच आपली यात्रा कंप्लीट होते. तर हे पहा, हे मंदिराचं शिखर दिसत आहे ना. तर ह्या साईडने तिथे नंबर लागलेले आहेत, ते फ्री दर्शनाचे आहे. हे फ्री दर्शनचे नंबर आहेत पूर्ण. याच्या बॅक साईडला आणखीन पूर्ण लाईन आहे, तिथूनच फ्री दर्शनचे ल नंबर लागलेले असतात. आणि मग असे दाखवलं तिथनं आपले पाच दर्शन पेड दर्शनचे आहे ह्या साईडने. जास्त करून लोक तिथं फ्री दर्शनाला जातात, एवढी काही गर्दी नसते. पण खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप भारी वाटते आपण मंदिरात गेल्याच्या नंतर. सेम बालाजीच्या मूर्तीसारखंच इथं पण पद्मावतीचं मंदिर आहे, तिची मूर्ती आहे पद्मावती देवीची. तर आतमधलं काहीच दाखवता येत नाही, तर असू द्या, जेवढं आहे तेवढं.
पद्मावती हेच माता महालक्ष्मीचा अवतार आहे. त्यांना कमळाचे फूल खूप आवडतात, त्यामुळे भरपूर जण तिथं कमळाचे फूल वगैरे घेऊन बसलेले असतात. तिथे दुसरा कुठला प्रसाद घेतला नेला तरी पण ते आतमध्ये महालक्ष्मीपर्यंत माता पद्मावतीपर्यंत जाऊ देत नाही. त्यामुळे आपण शक्यतो कमळाचे फुलच घेऊन जावे. तिथे कुठलाही प्रसाद अलाउड नाही आहे आतमध्ये. माता पद्मावतीचे कोणी कोणी दर्शन घेतले आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला पण कळू द्या आमच्यासारखं कोण कोण गेलं आहे. इथे पण खूप पाऊस होता, त्या पावसात इथे पण आम्ही पावसातच गेलेलो होतो. एवढी गर्दी नव्हती पावसामुळे आम्ही गेलतो तेव्हा. इथे पण खूप छान असं दर्शन झालं आमचं, खूप प्रसन्न वाटते. सेम बालाजीच्या मूर्ती आहे तसंच सेम पद्मावतीचं पण इथं मंदिर आहे. सेम तसंच खूप सुंदर असं दिसतं आतमध्ये गेल्याच्या नंतर. हे मंदिर सकाळी पाच वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत चालू राहतं. असा टायमिंग आहे या मंदिराचा. आणि तिथे पद्मसरोवर म्हणून एक असं नदीसारखं आहे तलाव, तर तिथे तुम्ही आंघोळ करून घेऊ शकता. जर आंघोळ नाही करणं झालं तर तुम्ही तिथलं पाणी तुमच्या डोक्यावरती टाकू शकता, कारण की असं म्हणतात की ते तिरुपती बालाजीने ते बनवलेलं आहे आंघोळीसाठी, पद्मावतीसाठी. त्यामुळे तिथले पाणी घेणं आवश्यक आहे. व्हिडिओ काही कुठे काढता आले नाही, त्याच्यामुळे ते नाही दाखवू शकले मी. तर तिथे गेल्याच्यानंतर तुम्ही तिथे जा. आणि तिरुपतीला पण सेम तसंच आहे. तर आम्ही आता तिथलं सगळं होऊन आम्ही निघालो होतो. आमचं पूर्ण दर्शन वगैरे व्यवस्थित झालं होतं. नंतर आम्ही हे बोंड वगैरे खाल्ले, खूप छान लागतात. हे तिथं प्रसिद्ध आहे बोंड, माहीत नाही आहे आपल्याला, ह्या साईडला नाही माहिती, पण खूप छान लागतं. तिथं गेल्याच्यानंतर नक्की टेस्ट करा. आणि हा व्हिडिओतली छोटीशी माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.